एक महत्त्वाची बातमी, जम्मू काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्यांमागील सूत्रधारावर पाकिस्तानात गोळीबार झालाय. यात अबू कताल उर्फ कताल सिंघीचा मृत्यू झालाय. कताल हा जम्मू काश्मीरमधील अनेक दहशतवादी कारवायांमध्ये सहभागी होता. तसंच तो लष्कर-ए-तैयबा या दहशतवादी संघटनेमधील महत्त्वाचा ऑपरेटिव्ह होता. तसंच सव्वीस अकराच्या मुंबईवरील दहशतवादी हल्ल्याचा सूत्रधार हाफिज सईदचा जवळचा साथीदार देखील होता. महत्त्वाची बातमी आहे, हाफिज सईदचा साथीदार हा ठार झालाय. जम्मू काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्याचा तो प्रमुख सूत्रधार होता. जम्मू काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्यांमागील सूत्रधारावर पाकिस्तानात गोळीबार झालाय. अबू कताल उर्फ कताल सिंघीचा यात मृत्यू झालाय. तर यावर सविस्तर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत retired lieutenant colonel Satish Dhage आहेत. सतीश सर, आपलं स्वागत आहे एनडीटीव्ही मराठीवर. सर, जम्मू काश्मीरमधला दहशतवादी हल्ल्यांमागचा प्रमुख सूत्रधार सव्वीस अकराचा मास्टर माइंड अबू कताल मारला गेलाय. ही संपूर्ण घटना कशी घडली आणि त्याचा खात्मा कशा पद्धतीनं करण्यात आलाय?
नक्कीच जैश ए मोहम्मदचा चीफ ऑपरेशनल कमांडर आणि भारतासाठी मोस्ट वॉन्टेड टेररिस्ट अबू कताल याचा खात्मा करण्यात आलेला आहे. ही नक्कीच भारताच्या सुरक्षा एजन्सीसाठी आणि एकूणच मी म्हणेल की भारतासाठी आनंदाची बाब आहे, कारण मुळातच एकोणावीसशे नव्वदच्या दशकाना दशकापासून या पाकिस्तान स्थित वेगवेगळ्या प्रकारच्या दहशतवादी संस्थांनी किंवा दहशतवादी संघटनांनी भारतामध्ये जे आहे फार मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे सुरक्षेला एक प्रकारचा खतरा निर्माण केला होता आणि त्यामध्ये जैश ए मोहम्मद ही एक महत्वाची संस्था आहे, संघटना आहे आणि या टेररिस्ट ऑर्गनायझेशनचा म्होरक्या जो हाफिज सईद आहे त्या हाफिज सईदचा राईट हँड मानला जाणारा हा अबू कताल होता. नक्कीच ही जी घटना घडली या घटनेच्या बाबतीत जी काही आतापर्यंत आपल्याकडे माहिती त्या ठिकाणी आलेली आहे की पाकिस्तान स्थित हा अबू कताल त्या ठिकाणी होता आणि पाकिस्तानमध्ये घुसून तो त्याच्या व्हेकलमध्ये जात असताना दोन अज्ञात व्यक्तींनी जे आहे त्याच्यावर हल्ला केला आणि गोळीबारामध्ये त्याचा मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे. व्हेरी फ्रँकली तो कशा प्रकारे मेला, का मेला यापेक्षा तो मेला आणि भारताच्या समोरचा एक खतरा आणखीन कमी झाला यामध्ये आपल्याला आनंद त्या ठिकाणी त्याच्यात आहे. आणि मग आता याच्याविषयी जे आहे वेगवेगळ्या प्रकारच्या थेरी समोर त्या ठिकाणी येतील. एक थेरी ही सुद्धा असू शकेल की भारताच्या सुरक्षा एजन्सीचा इन्क्लुडिंग भारताच्या रॉ रिसर्च अँड अनालिसिस विंगचा यामध्ये काही हात असू शकेल, असेल नसेल याची चर्चा हा दुसरा भाग त्या ठिकाणी आहे. पण जसं मी त्या ठिकाणी सांगितलं की पाकिस्तानमध्ये घुसून जर दोन व्यक्तींनी पाकिस्तानमध्ये घुसून त्याच्या व्हेकलमध्ये त्याचा जर खात्मा करण्यामध्ये यश मिळवलं असेल तर नक्कीच ही अत्यंत महत्वाची बाब आहे आणि भारताच्या सुरक्षा एजन्सीसाठी सुद्धा ही नक्कीच जम्मू काश्मीरच्या टेररिझमच्या पॉईंट ऑफ व्ह्यू एक महत्वाची घटना असं आपण मानायला हवं.
नक्कीच सर, अगदी बरोबर. भारतासाठी अतिशय आनंदाची ही महत्वाची अशी बातमी आहे. पण सर, त्यांची त्याच्या गुन्हेगारीबद्दल, गुन्हेगारी पार्श्वभूमीबद्दल थोडंसं सांगाल? अगदी कुठल्या?
नक्कीच नक्कीच हा अबू कताल जो होता हा वेगवेगळ्या प्रकारच्या टेररिस्ट ऍक्टिव्हिटीज मध्ये इन्व्हॉल्व्ह होता. बघा, कुठल्याही टेररिस्ट ऍक्टिव्हिटीसाठी दोन तीन महत्वाच्या बाबी असतात. एक जे असतं ते केडर आणि दुसरं जे आहे ते फॉडर. म्हणजे थोडक्यात केडर म्हणजे जे रॅडिकलाइज्ड युथ आहेत, म्हणजेच हे जे युवक आहेत या युवकांना दहशतवादी कृतींसाठी प्रवृत्त करणं आणि त्यासाठी रिक्रुटमेंट, एखाद्या दहशतवादी संघटनेसाठी जास्तीत जास्त युवक त्यांच्या संघटनेमध्ये, त्यांच्या दहशतवादी ऑर्गनायझेशनमध्ये सामील होणं, यासाठी जे रॅडिकलाइज्ड युथ असतं त्यांचं जे रिक्रुटमेंट असतं त्यासाठी काही जणांनी पुढाकार घ्यावा लागतो. तर हा अबू कताल जो होता हा या रिक्रुटमेंटमध्ये अत्यंत महत्वाची भूमिका बजावत होता. दुसरी महत्वाची बाब म्हणजे टेररिस्ट फायनान्सिंग आणि तिसरी महत्वाची बाब planning of terrorist activities and execution of terrorist activities. Abu Qatal हा या नियोजनामध्ये, त्याचबरोबर जम्मू काश्मीरच्या भागामध्ये या वेगवेगळ्या दहशतवादी ऍक्टिव्हिटीजला इम्प्लिमेंट करण्यामध्ये, त्याची अंमलबजावणी करण्यामध्ये तो अतिशय यशस्वी ठरत होता. दोन हजार सतरा मधला रियासी अटॅक, रियासी ब्लास्ट त्या ठिकाणी असो किंवा आता जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये जे पिलग्रिमेजसाठी गेले होते, जे आपले भाविक होते, त्या भाविकांच्या बसवर हल्ला झाला आणि त्यामध्ये जे आहे कित्येक निष्पाप भारतीयांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. त्या बस हल्ल्यामध्ये सुद्धा दोन हजार तेवीसच्या रियासीमध्ये झालेल्या या हल्ल्यामध्ये सुद्धा, राजौरी ब्लास्टमध्ये सुद्धा याचा, या अबू कतालचा अत्यंत महत्वाचा हात त्या ठिकाणी होता. एनआयएनं त्याच्या विरुद्ध चार्जशीट त्या ठिकाणी दाखल केली होती आणि तो भारताचा जो आहे मोस्ट वॉन्टेड टेररिस्ट होता. Execution of actions, planning of terrorist activities आणि जैश ए मोहम्मदच्या माध्यमातून जम्मू काश्मीरमध्ये अस्थिरता निर्माण करण्यासाठीचा अत्यंत महत्वाचा व्यक्ती म्हणजे अबू कताल आणि त्याच अबू कतालचा आता खात्मा करण्यामध्ये आपल्याला यश मिळालेलं आहे.
अगदी बरोबर आहे सर. सर, भारतीय लष्कर, सुरक्षा यंत्रणा आणि गुप्तहेर यंत्रणा हे सगळे अबू कतालवर लक्ष ठेवून होते. मग नेमका त्याचा मारेकरी कोण असेल तो असं तुम्हाला वाटतंय?
बघा, वेगवेगळ्या थेरीज त्या ठिकाणी आहेत, पण त्या मारेकरी कोण आहे हे सांगण्याच्या अगोदर माझ्या मते कुठलीही जी एक्सटर्नल इंटेलिजन्स एजन्सी असते, म्हणजे भारताच्या point of view research and analysis wing, रॉचं यश आपण तेव्हाच म्हणावं ज्यावेळेस पॉईंट नंबर वन जे काही टार्गेट आहे ते टार्गेट इलिमिनेट व्हावं, म्हणजे थोडक्यात त्या दहशतवाद्याचा खात्मा व्हावा. दुसरी गोष्ट, संशयाची परिस्थिती निर्माण व्हावी, पण तरी सुद्धा कुठलंही प्रूफ हे त्या एजन्सीच्या विरुद्ध प्राप्त होऊ नये. माझ्या मते या घटनेमध्ये असंच काहीसं झालंच आतापर्यंत तरी आपल्याला त्या ठिकाणी वाटतंय की आपलं जे मेन टार्गेट होतं म्हणजे हा अबू कताल जो होता त्याचा खात्मा करण्यामध्ये, त्याला इलिमिनेट करण्यामध्ये संपूर्णतः यश मिळालेलं आहे. नंबर एक, संशयाची सुई सुई ही रॉकडे सुद्धा त्या ठिकाणी जाते, सेक्युरिटी एजन्सीजकडे सुद्धा त्या ठिकाणी जाते, पण आरोप करण्याच्या शिवाय कुठलंही प्रूफ पाकिस्तानच्या एजन्सीजकडे किंवा या दहशतवादी संघटनांकडे त्या ठिकाणी राहणार नाही. तर त्यामुळे रॉनं किंवा भारताच्या सेक्युरिटी एजन्सीजनं याला जर अल्टिमेटली हे आउटपुट प्राप्त करण्यासाठी जर यश प्राप्त केलं असेल तर माझ्या मते जी आहे ती आनंदाचीच बाब असेल. याला थोडीशी पार्श्वभूमी पण आपल्याला लक्षात घ्यावी लागेल. ही काही फक्त एक आयसोलेटेड घटना नाही, मागच्या काळामध्ये अशा घटना ज्या आहेत त्या वेळोवेळी घडतायत. मग ते कॅनडा असो, ते युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका असो, काही वेस्टर्न कंट्रीज असो किंवा पाकिस्तानमध्ये, अफगाणिस्तानमध्ये भारताच्या टेररिझमशी रिलेटेड वेगवेगळ्या प्रकारचे जे कमांडर्स आहेत त्या कमांडर्सचा खात्मा त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मग त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या आहेत बातम्या समोर येत आहेत की कोणाला जे आहे लूज मोशनमुळे मृत्यू झाला, डिहायड्रेशनमुळे मृत्यू झाला, कोणाचा हार्ट अटॅकमुळे मृत्यू झाला. कारण काय असो त्यामध्ये आपण इंटरेस्ट त्या ठिकाणी नाही, पण मागच्या काही महिन्यांमध्ये जर लगातार अशा घटना होत घटत असतील आणि या सगळ्या लोकांचा संबंध कुठे ना कुठेतरी भारतामध्ये घडणाऱ्या टेररिस्ट ऍक्टिव्हिटीजशी असतील आणि असे हे टार्गेट जर इलिमिनेट होत असतील तर कुठेतरी जे आहे संशयाची सुई ही भारताच्या रॉ विरुद्ध किंवा रॉशी संबंधित सुद्धा येते. आणि जसं मी सुरुवातीला सांगितलं, जर खरोखरच हा योगायोग असेल तर हा नक्कीच welcome अशा प्रकारचा योगायोग आहे. पण एक स्टेप आपल्याला पुढे जावी लागेल की फक्त रॉचाच यामध्ये संबंध असेल अशातला भाग नाही. पाकिस्तानमध्ये सुद्धा मागच्या काही काळामध्ये पाकिस्तानच्या सरकारची आणि पाकिस्तानच्या लष्कराची इच्छा जरी नसली तरी त्यांना टेररिझमच्या विरुद्ध काही ऍक्शन्स त्या ठिकाणी कराव्या लागतात आणि त्यामध्ये एक महत्वाचा घटक म्हणजे F A T F, financial action task force या आंतरराष्ट्रीय ग्रुपनं जे आहे पाकिस्तानला ग्रे लिस्ट केलं होतं आणि त्यामुळे पाकिस्तानला मोठ्या प्रमाणावर आंतरराष्ट्रीय निधी मिळण्यामध्ये अडचण येत होती. त्यातून जर त्याला बाहेर निघायचं असेल तर टेररिस्ट फायनान्सिंगशी संबंधित, अँटी मनी लॉन्ड्रिंगशी संबंधित ऍक्शन करणं, कायदे बनवणं आणि या टेररिस्ट फायनान्सिंगच्या विरुद्ध काम करणं पाकिस्तानला भाग होतं. म्हणूनच रडत पडत का होत नाही, मागच्या काही काळामध्ये पाकिस्तानच्या सरकारनं सुद्धा या टेररिस्ट फायनान्सिंगच्या विरुद्ध, काही टेररिस्ट ऑर्गनायझेशनच्या विरुद्ध दाखवण्यासाठी का होत नाही एक कडक भूमिका त्या ठिकाणी घेतली, जेणेकरून त्यांना आंतरराष्ट्रीय माध्यमातून या एफ ए टी एफचं जे ग्रे लिस्टिंग होतं त्यातून बाहेर निघता येईल आणि आर्थिक मदत त्या ठिकाणी मिळू शकेल. तर माझ्या मते पाकिस्तानच्या लष्करानं टेररिझम विरुद्ध जी एक मोहीम त्या ठिकाणी छेडलेली आहे त्याचा सुद्धा काही परिपाक असू शकेल, काही टेररिस्ट जे आहे त्याच्यामुळे सुद्धा त्यांचा खात्मा त्या ठिकाणी झाला असेल. आणि दुसरं मी जे सांगितलं की भारताचं रॉ असेल, सेक्युरिटी एजन्सीज असेल, त्यांनी मागच्या काही काळामध्ये जे आपली सेक्युरिटी ग्रीड आणखी मजबूत केलेली आहे, आपल्या कारवाया मजबूत त्या ठिकाणी केलेल्या आहे. आणि जर हा योगायोग असेल तर welcome योगायोग आहे असंच मी त्या ठिकाणी म्हणेल. Ultimately what matters is the end result. जर आपले टार्गेट्स इलिमिनेट होत असतील, अबू कताल सारखे मोस्ट वॉन्टेड टेररिस्ट जर इलिमिनेट होत असतील तर भारतासाठी ही नक्की स्वागतार्ह बाब आहे, आनंदाची गोष्ट आहे.
नक्कीच, अगदी बरोबर आहे सर. एकंदरीतच अबू कताल मारलं जाणं हे भारतासाठी आनंदाची आणि समाधानकारक आणि स्वागतार्ह बात-, बातमी आहे खरं तर. धन्यवाद आपण सगळ्या या सविस्तर विश्लेषण केल्याबद्दल.